नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे आणि आता फक्त याच लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे होणार जमा. तर या संदर्भात शासनाने जो काही मोठा निर्णय घेतलेला आहे तर त्याची बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे ही बातमी सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांना पोहोचवा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील आहे आणि ही आपल्या संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेसंदर्भातीलच आहे आणि सगळ्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. परंतु या बातमीला बघण्यापूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की जो काही दहा डिसेंबरचा जी आर होता, तर या जी आर नुसार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इतर योजनांचे सगळे पैसे तहसीलदाराकडे वर्ग केलेले आहे. म्हणजे सगळ्याच तहसीलमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर होऊ शकते की तिथले जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या दिरंगाईमुळे काही जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेले नाही. त्यामुळे बरेच जण अगदी परेशान आहे, काळजी करत आहे की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. त्यामुळे मित्रांनो, आता एक विनंती असेल आपल्याला, ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही तर त्यांनी या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि सगळ्यांना कळू द्या की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत तीन ते चार महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. म्हणजे काय होईल की तुमच्या कॉमेंट्समुळे आणि या व्हिडिओला केलेल्या लाईकमुळे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, त्याचबरोबर शासनाच्या प्रतिनिधीपर्यंत सुद्धा पोहोचेल आणि आपल्याला थोडीफार मदत होऊ शकेल. तर मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की जर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर आपण जवळच्या तहसील कार्यालयाला भेट द्या. म्हणजे काय होईल, तिथे जाऊन आपल्याला चौकशी करता येईल आणि त्यांना विचारता येईल. होऊ शकते की तिथे चौकशी केल्यानंतर आपल्याला कळून जाईल की आपले पैसे आता किती दिवसात जमा होणार आहे. त्यामुळे जर ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी तहसील कार्यालयाला भेट द्या, म्हणजे पैसे कधी मिळणार तर हे आपलं कन्फर्म होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, अनेक ठिकाणी आता जे काही दिव्यांग बांधव आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे आंदोलन पण सुरू झालेले आहे आणि हे जे काही आंदोलन आहे तर ते मानधनामध्ये वाढ करण्यासंदर्भात आहे. तर मानधनामध्ये रुपये दरमहा सहा हजार वाढ करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी सगळ्या दिव्यांग बांधव असेल किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर यांची मागणी आहे शासनाकडे. आणि त्या दृष्टीने आपण मागील जालना जिल्ह्याचं जे काही आंदोलन आहे तर ते त्याबद्दलची बातमी दिलेली पण होती. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या काही या संदर्भात बातम्या येत असतात, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा दिव्यांग बांधवांच्या आंदोलनासंदर्भातील बातम्या, तर ते आपण वेळोवेळी कव्हर करत आलेलो आहे. आणि नुकतंच आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दिव्यांग बांधवांनी मोठं आंदोलन केलेलं आहे कलेक्टर ऑफिस समोर आणि त्यांची सुद्धा एक मागणी होती की बुवा आमचं जे काही मानधन आहे तर ते सहा हजार रुपये करण्यात यावं, त्याचबरोबर आम्हाला जे काही पेन्शन देण्यात येत आहे तर ते पेन्शन रेग्युलर देण्यात यावं, म्हणजे दर महिन्याला देण्यात यावं. तीन तीन चार चार महिने हे पैसे मिळत नाही, त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम्स येत आहे. तर ही सुद्धा एक महत्वाची मागणी होती. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की नेमकं कोणतं असं काम आहे की जे जर आपण केलं नाही आणि या बातमीमध्ये सांगितलेलं आहे तर ते काम केलेलं नसेल तर आपल्या खात्यावर आता पुढचे हप्ते येऊ शकणार नाही. तर बघूया बातमी आता सविस्तर. तर बघा, हे पुणे जिल्ह्यातील जे काही पुरंदर तालुका आहे, पुरंदर तालुक्यातील नायगाव मधून ही बातमी आली आहे. पुरंदर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवण्याकरता लाभार्थ्यांचे बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे अनुदान जमा होणार आहे. तर डिसेंबर पासूनचं जे काही अनुदान आहे मित्रांनो, तर ते आपल्या खात्यावर आता डीबीटी मार्फत जमा होणार आहे. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट करणं गरजेचं आहे की लाभार्थ्याचं जे काही बँक खातं आहे तर ते त्याला आधार नंबर जोडणं अतिशय गरजेचं आहे, आधार नंबर लिंक करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आणि या बातमीमध्ये पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी ज्या लाभार्थी बांधवांनी अद्यापर्यंत आधार कार्ड अद्ययावत व बँकेशी संलग्न केलेले नाहीत अशा लाभार्थ्यांनी आधार कार्ड अद्ययावत करून बँकेशी संलग्नित करून घ्यावे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड अपडेट जर केलं नसेल तर जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन ते अपडेट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपला जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर आधार कार्डची छायांकित प्रत तसेच बँक पासबुकची छायांकित प्रत व मोबाईल क्रमांक नमूद करून संबंधित ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांच्याकडे तात्काळ द्यावी.
असे आवाहन पुरंदर येथील संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार महादेव जाधव यांनी म्हटलेले आहे. तर बघा, या ठिकाणी महत्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे की आता हे जे मॅटर आहे पुणे जिल्ह्यातील आहे, परंतु महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये हे मॅटर लागू होते की सगळ्या लाभार्थी बांधवांना हे काम करणे गरजेचं आहे. कोणते काम करावं लागणार आहे? जर आपण आपलं आधार कार्ड अपडेट केलेलं असेल तर चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आपलं आधार आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केला असेल ती पण चांगली गोष्ट आहे. आणि ज्यांनी जर नसेल केलेला तर त्यांनी तात्काळ करून घ्या. आणि हे केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की आधार कार्डची छायांकित प्रत म्हणजे एक झेरॉक्स कॉपी आधार कार्डची, त्याचबरोबर बँक पासबुकची सुद्धा एक झेरॉक्स प्रत, त्यानंतर मोबाईल क्रमांक, त्या बँक पासबुकच्या झेरॉक्स कॉपीवर मोबाईल नंबर पण टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर हे सगळे डॉक्युमेंट कुठे जमा करायचे आहे, जे आपले तट तलाठी आहे, महसूल अधिकारी म्हणजे पांडेबा, त्यांच्याकडे ते तात्काळ जमा करायचे आहे असं या ठिकाणी नायब तहसीलदारांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याही तहसील कार्यालयातून अशा प्रकारची सूचना लगेच आता येऊ शकणार आहे किंवा जरी आलेली नसेल तरी आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट जे आहे सांगितलेले ते आपलं जे काही गाव असेल, तालुका असेल, त्या संदर्भातील जे काही तलाठी असेल, पांडेबा असेल तर त्यांच्याकडे हे सगळे डॉक्युमेंट कागदपत्रे जमा करून द्या, तरच आपल्याला जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो डीबीटी मार्फत मिळू शकेल आणि पुढचे जे काही हप्ते आहे तर ते सगळे हप्ते डीबीटी मार्फतच मिळणार आहे. त्यामुळे जे लाभार्थी हे काम करणार नाही तर त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही असं या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळे बांधवांनी याची काळजी घ्या आणि हे सगळे आणि हे सगळे डॉक्युमेंट तलाठ्याकडे जमा करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी होती. तर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक जर केलेलं नसेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील महाराष्ट्रातील कोणतीही बातमी असेल ती सगळ्यात प्रथम आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. धन्यवाद.